अयोध्येतील राम मंदिराचे भव्यदिव्य उद्घाटन काही दिवसांपूर्वी पार पडले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मंदिराच्या गर्भगृहात रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. देशभरात दिव्यांचा सण साजरा झाला. यासोबतच अनेक ठिकाणी रामलीला कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लगेच S prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका. हरियाणातील भिवानी येथे सोमवारी दुपारी रामलीला कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळीच एक दुःखद घटना समोर आली. हरियाणातील भिवानी येथे देखील प्राणप्रतिष्ठा सोहळा सुरू होता. येथील नागरिकांनी कार्यक्रमात रामलीला आयोजित केली होती. यामध्ये 25 वर्ष तरुण हनुमानाने देवाची भूमिका साकारली होती. हा अभिनय करताना त्यांच्या छातीत दुखू लागलं आणि त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. सदर घटनेचा व्हिडिओ देखील समोर आलाय. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की तरुण हनुमानाचं पात्र साकारत आहे. सर्व भाविक आनंदाने ही रामलीला पाहत आहेत. तितक्यात हनुमान साकारलेल्या भूमिकेत असलेल्या तरुणाला हार्ट अटॅक येतो आणि तो खाली कोसळतो. त्यानंतर सर्वजण त्याला उठवण्याचा प्रयत्न करतात. त्याची तब्येत पाहून उपस्थितांनी त्याला रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टर सांगतात. ही माहिती मिळताच तिथे उपस्थित सर्वांच्याच पायाखालची जमीन सरकते. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, हरीश मेहता प्रभू रामाची भूमिका करणाऱ्या व्यक्तीच्या पायाजवळ कोसळतात. पहिल्यांदा वाटले की भूमिका करताना भावूक होत हनुमान रामाच्या चरणावर लीन होत आहे. मात्र खूप वेळ झाला तरी काहीच हालचाल न झाल्याने काहीतरी दुःखद घडल्याचं समोर आलं. लोकांनी त्यांना रुग्णालयात दाखल केलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केलं. प्राथमिक तपासणीत डॉक्टरांनी सांगितले, हृदयविकाराच्या धक्क्याने त्यांचा मृत्यू झाला.